गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्मा, तस्मै श्री गुरवे नमः. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. महायोगपीठे तटे भीमरथ्यां वरपुण्डरीकाय धातुमनुग्रही समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिङ्गं भजे पाण्डुरङ्गं. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. करारविन्देन पदारविन्दं मुखारविन्दे विनिवेशयन्तं वटस्य पत्रस्य पुटे शयानं बालं मुकुन्दं मनसा स्मरामि. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वंदे जगद्गुरुम्. आकाशात् पतितं तोयं यथा गच्छति सागरं सर्वदेव नमस्कारं केशवं प्रति गच्छति. आत्मरूपो गणेशो केलिया स्मरण, होय सकळ विद्येचे अधिकरण, तेची वंदो श्री चरण श्री गुरूंचे, ते नमस्कारो आता. गौरीपुत्र श्री गणेशाला वंदन करून आजच्या कथेला प्रारंभ करूया. भगवान श्री सोमनाथाच्या दरबारामध्ये भगवंताची असणारी वाङ्मयीन मूर्ती श्रीमद भागवत कथा हिच्यावर सेवा करीत असताना आजचा असणारा पाचवा दिवस, पाचव्या दिवसात सेवा करत असताना अनेक प्रकारच्या विविध रूपी अशा कथा यामध्ये आलेल्या आहेत आणि त्या कथेचं श्रवण आणि मनन आपल्याला करायचं आहे.
कारण कथा ही कल्याणकारी जीवनाचा उद्धार करणारी कथा आहे. संसाराच्या कथा रडकथा आहे, परंतु संसारात रडणं थांबवायचं असेल तर त्यासाठी भागवत कथा आहे. एखाद्या माणसाला खाऊन खाऊन जर अजीर्ण झालं, जास्त अति खाल्लं आणि अजीर्ण झालं, म्हणून त्याला डॉक्टर त्याच्यावरती औषध देतात. औषध देत असताना तो पेशंट म्हणू लागला, काहून म्हणे खाण्यानंच तर झालं, मग आता पुन्हा कशाला खायला लावता? जास्त खाल्लं म्हणून माझं पोट खराब झालं, हो मला त्रास होतोय आता, आणि पुन्हा तुम्ही खायला देता औषध. अरे बाबा, त्या खाल्ल्यानं हे खाणं उतरतं. तसे आपल्या दिनरजनी असणाऱ्या संसाराच्या ज्या कथा आहेत त्या रडकथा आहेत. काय आहे संसारात? रच्या पुढे काय आहे? ड, र, ड. संसारातला व्यक्ती श्रीमंतही रडतो आणि गरीबही रडतो. संसारात पोरावालाही रडते आणि बगर पोरावालाही रडतात. ज्याच्याकडे गाडी घोडी तो रडतो आणि जो पायी चालतो तोही रडतो. फक्त आपल्याला वाटतं आपण समाधानी आहोत. काय वाटतं? आपण समाधानी स्वतःला वाटत नाही, पण दुसरा दिसतो समाधानी. काय म्हणले, 50 लाखाच्या गाडीत चालला, पण तो विचार करतो मला 50 कोटी पुन्हा कसे भेटेल हा विचार करतो. तो त्याच्यावर थांबत नाही. म्हणजेच दुसऱ्याची ईर्ष्या जोपर्यंत जीव करतो तोपर्यंत त्याला समाधान भेटत नाही. आणि संसार ही संसाराची धाव थांबवण्याचं सामर्थ्य जर कशात असेल तर ते हरिकथेमध्ये आहे. संसारात किती धावला तरी किती काही उपयोग नाही. मी सांगतो तुम्हाला, संसारातला केवढा मोठा माणूस असला तरी संसार पूर्ण होत नाही. जो पूर्ण होत नाही तो संसार आहे, जो पूर्ण होतो तो परमार्थ आहे. आणि कथा म्हणजे परमार्थ आहे. याच्यामध्ये संतांच्या देवांच्या कथा अशा प्रकारच्या आलेल्या आहेत. या कथा ऐकल्यानंतर आपल्या जीवनाचं कल्याण होतं. मायबाप, काय होतं? एक एक शब्द जर अशा प्रकारचे आपल्याला उपयोगात आले, ऐकण्यात आले तर आपल्या जीवनाचं कल्याण होतं. म्हणून आणि ते कल्याण नामाने होतं. कशाने होतं कल्याण? नामाने होतं.
संसारी सुखाचा नाही अनुभव, संसारी सुखाचा नाही अनुभव,
वा वा.
संसारी सुखाचा नाही अनुभव, संसारी सुखाचा नाही अनुभव,
संसारी सुखाचा नाही अनुभव, संसारी सुखाचा नाही अनुभव.
संसारी सुखाचा नाही अनुभव, संसारी सुखाचा नाही अनुभव.
म्हणून या देव आठवावा, म्हणून या देव आठवावा, संसारी सुखाचा नाही अनुभव, संसारी सुखाचा नाही अनुभव.
वा वा.
संसारी सुखाचा नाही अनुभव, संसारी सुखाचा नाही अनुभव.
संसारी सुखाचा नाही अनुभव. संसारात दुःख आहे, दुःख बांधवडी आहे हा संसार, सुखाचा विचार नाही कोठे, ठाऊकाची आहे संसार दुःखाचा. संसार दुःखामुळे चौकडे इंगळ. संसारात सुख नाही, यात सुख नाही बाबा, त्यात सुख नाही, या हटाचे सुख कोठे नाही. काही करा संसारात सुख भेटणार नाही असं वाटते. एकटा होता पहिला, लग्न केल्यानंतर बरं वाटे, सुख मिळेल म्हणून लग्न करतो, लग्न करतो आणि लग्न केल्यानंतर त्याला वाटतं बरं आहे, पण ती जास्त महिने टिकत नाही संसारातलं सुख. पुढे झाकझुक झाल्यानंतर संसार झकझुक चमक जास्त दिवस टिकत नाही आणि मात्र ते चमक कमी होत चालली, ते आकर्षण कमी होत चाललं की माणूस त्याचा तिटकारा करतो. नको म्हणले. 5-10 वर्ष झाल्यानंतर विनाकारण लग्न केलं म्हणतो, संन्याशी राहिला असतो बरं झालं असतं, पहिला का नाही राहिला रे बाबा. म्हणजे संसारात सुखच नाही आहे. सुख नाही कोठे आले या संसारी, वाया बरी होऊ नका. म्हणजे संसारी सुखाचा नाही अनुभव, संसार सुखाचा अनुभव नाहीच. आकाशात वादळ यावं, ढग यावेत, विजा चमकाव्यात आणि त्या विजाच्या चमकण्यामध्ये विचार करावा. म्हणजे कसं लाइटिंग लावण्याची गरज नाही मुलीच्या लग्नाला. आता हा प्रकाश, विजेचा प्रकाश चक्क पडतो ना, याच्यात लग्न करून टाकू, होईल होईल.
नाही.
विषय सुख आहे हे बोलण्याची सारखे नव्हे, का विद्युत स्फुरणे पायी जगामाझे. जे आकाशात चमकणारे वीज ते कायमस्वरूपी राहते का? त्याचप्रमाणे संसारातलं सुख क्षणिक आहे, पण असं वाटतं खूप मोठं दीर्घ असं वाटतं. ते काय वाटतं, लंब वाटतं. ते सुख अशा प्रकारचं नाही आहे. म्हणून या संसार म्हणूनही देव आठवा, म्हणून आठवा, म्हणून म्हणून शब्द वापरला.
देव आठवावा.
म्हणून काय करावं, कथेला यावं. म्हणून काय करावं, कथेला यावं. कथेला आल्यानंतर समाधान आहे.
अनेक लाख रुपये देऊन समाधान भेटणार नाही, ते कथेमध्ये आहे. आपण जेवढा आनंद त्यामध्ये घेऊ, जेवढं समरस त्यामध्ये हो, तेवढा आनंद आपल्याला भेटणार आहे. आपण समरस नाही झालो तर मग नाही भेटणार. अमृताच्या कुंडामध्ये उडी मारली आणि मात्र आपण पिऊन घेऊ अमृत का तोंडाला घट्ट मिठी मारावी? हा, अमृताचे कुंडी बुडीचे तोंडा का वज्रमिठी द्यायचे का द्यावी तोंडाला वज्रमिठी? ते सेवन करावं. तसं मनुष्य देह मिळाला ना, मनुष्य देह मिळाला म्हणजे अमृताचा कुंड आहे. आणि अमृताचा कुंड आपल्याला मिळाला म्हणजे आपण त्याची भगवत भक्ती करून त्याची प्राप्ती करून घेतली पाहिजे. तो शिवरूपाने आहे, तो सूर्यरूपाने आहे, तो गणपती रूपाने आहे, तो विष्णू रूपाने आहे, हा देवी तो शक्ती रूपाने आहे. पाच देवता शास्त्र मान्य आहे. ऐका, कोणत्या कोणत्या? भगवान भोलेनाथ, भगवान शिव, देवी गणपती आणि भगवान सूर्य. हा पाच देवाची कोणती उपासना करा, तुम्हाला त्या स्थानापर्यंत जाता येईल. मी म्हणणार नाही अनेक देवाची उपासना करा, कोणत्या सैलानीला जा का पीराला जा, मी म्हणणारच नाही जा म्हणून, कारण ते चुकीचं आहे. काय आहे ते चुकीचा मार्ग आपण सांगणारच नाही. या पाच देवतेपैकी कोणाची भक्ती केली तर कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून ती साधना आहे. पण त्याच्यासाठी तो काय करू लागेल, तुम्ही ज्या भाषेत बोलता, तुमची जी भाषा आहे, पहिली भाषा संस्कृत होती, हा, नंतर मात्र ती प्राकृत झाली. आता आपण प्राकृत भाषेत बोलतो. आपली मातृभाषा मराठी आहे, काहीची मराठी मातृभाषा गुजराती आहे, काहीची तेलुगू आहे. प्रत्येकांची प्रत्येक देशामध्ये देश भाषा चाहे अनेक हो, आपल्या देशातल्या भाषा पोशाख अनेक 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 प्रकारचा वेगळा वेगळा आहे. ज्या भाषेत आपल्याला बोलता येईल त्या भाषेत त्याला आवडतं. आपण ज्या भाषेत बोललो त्या भाषेत त्याला दोन शब्द पोचतात. पशुपक्ष्यांची भाषा ते पण देवाची स्तुती करतात, त्यांची भाषा आपल्याला कळणार नाही, पण आपली भाषा आपल्याला कळते ना. मग आपल्या भाषेमध्ये आपल्या संतांनी आपल्याला जे नामस्मरण सांगितलं ते जर केलं तर काय होतं? कल्याण होतं. जे नामस्मरण जर सांगितलं संतांनी, तुम्हाला शिवाचं नाव दिलं, नारायणाचं नाव दिलं, कृष्ण विष्णू हरी गोविंद या नामाचे निखिल प्रबंध, माझी आत्मचर्चा विशद उदंड गाती. कोणत्याही नामाची साधना केली असताना त्या साधनेद्वारा साध्यापर्यंत जाऊन पोचता येतं, ते साधन म्हणजे नाम आहे. आणि प्रत्येक संतांनी सोपं साधन नामाला प्राधान्य दिलेलं आहे. काय दिलं? नामाला प्राधान्य दिलं. मग ते नाम घेत असताना श्रद्धेने जर घेतलं तर त्याचं फल प्राप्त होतं.
आता ऐका, नाम श्रद्धेने घेतलं तर जास्त लवकर फल प्राप्त होतं, आणि मात्र तसं घेतलं तरी ती वाया जात, तसं घेतलं तरी वाया जात नाही. शेण जमिनीवर पडलं तर मातीचा थर घेऊन उठतं. तसं नामस्मरण तुम्ही झोपल्याने करा, बसल्याने करा, स्नान करून करा, पारशाने करा, न लगे आंघोळी नाम जपतो यज्ञ परम, बांधून शेके स्नानादी कर्म, नामे पावन धर्मा धर्म नाम परब्रह्म वेदार्थी. नामाला महत्व दिलेलं आहे. मी तुम्हाला नामाचं महत्व सांगणार आहे. आता काय सांगणार आहे? नामाचं महत्व सांगणार आहे. म्हणून त्या देवाचं नाव जेवढं श्रद्धेने घेतलं आणि त्याला नाव घेणं आवडतं, कुणाला? त्याला त्याचं नाव घेणं आवडतं, बस बाकी काहीच आवडत नाही त्याला. जेवढं आतुरतेने आपण प्रेमाने नाव घेऊ त्याचं तेवढं ते
पांडुरंग ध्यानी पांडुरंग पांडुरंग ध्यानी पांडुरंग ध्यानी पांडुरंग मने, पांडुरंग ध्यानी पांडुरंग मने, पांडुरंग ध्यानी पांडुरंग मने, पांडुरंग ध्यानी पांडुरंग
आवाज गेलाय का? बटन बंद आहे त्याचं.
पांडुरंग.